रिसोड शहरातील रामनगर, गौसपुरा, इंदिरानगर येथील शेतसर्वे नंबर 441 मधील रहिवासी नागरिकांना जागेचे प्रॉपर्टी कार्ड देऊन त्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा, या मागणीसाठी मी वडार महाराष्ट्राचा या वाशिम संघटनेचे वाशिम संपर्क प्रमुख भारत गुंजकर यांनी 13 ऑगस्ट 2024 पासून रिसोड येथील नगर परिषद समोर आमरण उपोषण केले होते. त्यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणास अनेक पक्षाचे व संघटनेच्या नेत्यांनी भेटी देऊन त्यांच्याशी चर्चा केली, परंतु कोणताही मार्ग न निघाल्याने त्यांनी आपले आमरण उपोषण चौथ्या दिवशी सुरू ठेवले होते. दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी प्रशासनाच्या वतीनं रिसोड नगर परिषद प्रशासक सतीश शवदा, तहसीलचे निवासी नायब तहसीलदार डॉक्टर बाळासाहेब दराडे, भूमी अभिलेख कार्यालयाचे बोरकर यांच्यासह समाजसेवकांनी भारत गुंजकर यांच्याशी सकारात्मक चर्चा करून मागण्या मान्य करून घेण्यासाठी काय उपाययोजना करावी याबद्दल सकारात्मक चर्चा केली. प्रशासनाच्या सकारात्मक चर्चेतून भारत गुंजकर यांचे समाधान झाले आणि त्यांनी आपले आमरण उपोषण स्थगित केले. यावेळी रिसोड शहरातील समाजसेवक, प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह इंदिरानगर, रामनगर, गौसपुरा या भागातील नागरिकांसह महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.